प्रदूषण रोखण्याचे काम दोन खासगी संस्थांना, महापालिकेची ठेकेदारांना व्हॅलेन्टाईन डे भेट. महापालिकेची सगळी कामे खासगी संस्थांना देऊन टाका, पर्यावरण प्रेमींकडून संताप व्यक्त. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. स्वतः करायचं आणखी एक काम pimpri chinchvad महापालिकेने आउटसोर्सिंगद्वारे करण्याचा निर्णय व्हॅलेन्टाईन डेच्या दिवशी दिनांक 14 रोजी घेतला. त्यांनी पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी दोन खासगी संस्थांची नेमणूक स्वतःचा पर्यावरण विभाग असूनही केली. त्यातून व्हॅलेंटाईनच्या दिवसाची ठेकेदारांना भेट दिली. त्यावर पर्यावरणप्रेमी आणि सजग नागरिकांकडून संतप्त प्रतिक्रिया लगेच आल्या. पर्यावरण विभाग करतो काय अशी विचारणा करत महापालिकेची सर्व कामे खासगी संस्था तथा ठेकेदारांना आता देऊन टाका अशी मागणी त्यांनी केली. पिंपरी महापालिकेचा पर्यावरण विभाग पूर्ण अकार्यक्षम ठरल्याने फेल गेलाय. त्यामुळे शहरातून वाहणाऱ्या तिन्ही नद्या गटारगंगा झाल्यात. त्यात राजरोसपणे राडारोडा टाकला जात असून सांडपाणीच नाही तर उद्योगांचे रसायन मिश्रित पाणीही त्यात सोडले जात आहे. दुसरीकडे शेकडो कोटी रुपये खर्चूनही मोशी कचरा डेपोजवळील हजारो रहिवाशांना उग्रवासाचा सामना अजूनही करावा लागतोय. शहरात 3 व्यक्तींमागे 2 वाहने असल्यामुळे हवा प्रदूषणात आणखी भर पडत आहे. MIDCतील कारखान्यांसाठी STP नसल्याने राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाने पालिकेला नोटीसही पाठवली होती. या सर्वांची दखल घेत त्यावर कार्यवाही व कारवाई करण्यात पर्यावरण विभाग सपशेल अपयशी ठरलाय. हे अपयश झाकण्यासाठी या संकटातूनही त्यांनी संधी शोधण्याचा प्रयत्न वरील दोन खासगी संस्थांची नेमणूक करून केल्याचा दावा नदी प्रदूषणाचे काम करणारे राजू सावळे यांनी आपला आवाजशी बोलताना थोड्या वेळापूर्वी केला. पर्यावरण विभागावर त्यांनी जोरदार ताशेरे ओढले. आणखी एक कुरण या विभागाने तयार केल्याचा हल्लाबोल चढवला. करदात्यांच्या पैशांची महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांकडून ही लूट असल्याचं ते म्हणाले. पर्यावरण विभागाचा प्रमुख लाख 2 लाख पगार घेतो. या विभागातील इतर अधिकारी व कर्मचारीही मोठा पगार घेऊन मग करतात काय असा सवाल त्यांनी केलाय. या एकच नाही तर महापालिकेच्या सर्वच विभागांची कामे मग आता खासगी संस्था तथा ठेकेदारांना द्या अशी उपरोधिक मागणी त्यांनी केली आहे. अशीच संतप्त प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनीही या खासगी संस्था नेमणुकीवर दिली. हा ठेकेदारांचे हित जोपासण्याचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. दुसरीकडे शहराचे सौंदर्य व नागरिकांचे आरोग्य अबाधित राखण्यासाठी शुभम उद्योग प्रायव्हेट लिमिटेड आणि सैनिक intelligence and security private limited या दोन खासगी संस्थांची नियुक्ती करण्यात आल्याचे महापालिकेतून सांगण्यात आले. याद्वारे प्रदूषण करणाऱ्यावर 24 तास नजर राहणार असून त्यांना दंड केला जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. सध्या प्रशासक राज असल्याने धडाधड असे निर्णय घेतले जात आहेत. एरवी त्यावर महापालिकेची स्थायी समिती आणि सर्वसाधारण सभेत सांगोपांग चर्चा होऊन मग योग्य निर्णय घेतला गेला असता. दुसरीकडे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी शहराचे सौंदर्य अबाधित राखण्यासाठी फक्त सफाई करून उपयोग नाही तर त्यासाठी नागरिकांचा सहभाग देखील गरजेचा आहे असे मत या नियुक्तीवर दिलंय. तर पर्यावरण विभागाचे प्रमुख तथा मुख्य अभियंता संजय कुलकर्णी यांनी नेहमीसारखी आपली व आपल्या विभागाची पर्यावरण रक्षण व संवर्धनाची जबाबदारी झटकत त्यासाठी पिंपरी चिंचवडकरांनी सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे असे सांगितलंय.
स्वच्छतेपासून पर्यावरण रक्षणापर्यंत प्रत्येक कामाचे महापालिका करत असलेल्या कंत्राटीकरण तथा खाजगीकरण म्हणजे आउटसोर्सिंगबद्दल आपले काय मत आहे? त्याचा नागरी सुविधा मिळण्यावर काय परिणाम होईल? याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.